बरीचशी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही जे ग्रामीण भा भागामध्ये जे जनजागृती केली आहे, आम्ही सात तालुके फिरून सर्व ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांना आम्ही जनजागृतीसाठी जनजागृती करून मोर्चासाठी सहभागी व्हावं, सर्व समाज बांधवांना आम्ही येथे मोर्चासाठी सहभागी व्हावं म्हणून बोललो आहे. कारण हा जो मोर्चा आहे हा कुठल्या जातीविरुद्ध न- नसून कुठल्या तर हा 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 मोर्चा आहे सर्व धर्मसमभाव कसा जपता येईल आणि पीडित कुटुंबाला कसा न्याय देता येईल. कारण बीडला जे प्रकरण घडलेले आहे, संतोष भाऊ देशमुख आणि सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना न्याय कसा देता येईल हाच या मोर्चाचा मेन उद्देश आहे. या मोर्चासाठी बऱ्याच जणांनी बरेच योगदान दिले आहे पाण्याचं वगैरे, आणि ट्रॅफिक पोलिसांनी सांगितलं आहे की कुणीही मोर्चा येताना ज्या मागच्या वेळी ज्या घटना घडल्या, चोरीच्या घटना वगैरे छोट्या मोठ्या, तर त्या घटना घडू नये म्हणून कोणी मौल्यवान वस्तू वगैरे कोणी घालून येऊ नये म्हणून असा आदेश सर्वांना मी करतो.
सर्वांना जय शिवराय, जय भीम.
आणि लहान लेकरांना सुद्धा कोणी मोर्चामध्ये आणू नका ही मी सर्वांना विनंती करतो. एवढं बोलून थांबतो. अरुण नवले.
क्रांती चौकातून विभागीय आयुक्त कार्यालयावर प्रचंड मोठ्या प्रमाणात निघणार आहे. मागच्या महिन्यापासून या मोर्चाची सर्व तयारी सुरू आहे. सर्व गावागावामध्ये, वार्डामध्ये मिटिंगा घेण्यात आलेल्या आहेत, पत्रकार परिषदा घेण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर मराठा समाज, दलित समाज, ओबीसी समाज, सर्व जाती धर्माच्या लीडरला, मुस्लिम समाज लीडरना भेटण्यात आलेला आहे आणि सर्व समाजातल्या नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या मोर्चाला प्रचंड संख्येनं आम्ही उपस्थित राहू. त्यामुळं या मोर्चाला कुठल्याही प्रकारची कसर न ठेवता या मोर्चाचं मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बोर्ड असतील, फ्लेक्स असतील, पॉम्पलेट असतील, अशा विविध प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
का मग सरकार तुम्हाला का टालमटोल करते? का तुमचा प्रश्न मार्ग का नाही लावत?
हा काय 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 काय
तुमचे जे प्रश्न आहे, तुम्ही आ- पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे, सरकार याची दखल का घेत नाही असं तुमचं मत?
नाही, मला वाटतंय की सरकारनं अर्ध काम आमचं केलेलं आहे. जो कराडवर जो मोका लावण्यात आलेला आहे ती आमची पहिल्यापासून मागणी होती, कराडला मोका लावला पाहिजे आणि कराडवर मोका लावल्यामुळं आमची पन्नास टक्के मागणी पूर्ण झालेली आहे. पण ह्या मोर्चाच्या माध्यमातून या मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी आहे की धनंजय मुंडे यांच्या छत्रछायेखाली हे गुन्हेगार वाढले, मोठे झाले आणि त्यांच्या ताकदीमुळेच ह्या लोकांनी गुन्हा केलेला आहे. त्यामुळं धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि निपक्षपातीपणे यांची चौकशी व्हावी आणि गुन्हेगाराला सजा होवी अशी आमची मागणी आहे.
बीडमध्ये हत्येचं प्रकरण घाबरते, परत दोन दोन लोकांची हत्या झालेली आहे आणि बातम्या चालू आहेत माध्यमावर.
रोज ना रोज बातम्या बीडच्या अकरा विकरा बातम्या येत आहेत. आपण बीडला बिहारशी तुलना करतो, पण मला वैयक्तिक असं वाटतंय की बीड हा बिहारच्या फार पुढे गेलेला आहे क्राईममध्ये आणि ह्याला सर्वस्वी मुंडे कुटुंब जबाबदार आहे. कारण मागच्या तीस चाळीस वर्षापासून मुंडे कुटुंबाची एक हाती छत छत्रछायेखाली ही सत्ता या जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्यांचेच आमदार, खासदार, मंत्री झालेले असल्यामुळं त्यांनी कुठं तर या गुन्हेगारांना मोकळीक दिलेली आहे आणि त्या मोकळीकीचा फायदा घेऊन या गुन्हेगारांनी हौदोस मांडलेला आहे आणि तो हौदोस कुठे तर थांबला पाहिजे आणि त्या ठिकाणी माणुसकीचा विजय झाला पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
किती अ, लोकसंख्या असणार आहे उपोषण आंदोलनाला उद्या?
आणि नागरिकांना काय आवाहन करण्याला सामील होणार?
नागरिक तुमच्या माध्यमातून सर्व संभाजीनगरच्या नागरिकांना एकच आव्हान करतो की माणुसकीला काळीमा फासणारी घटना हे मसाजोगमध्ये झालेली आहे, त्याचबरोबर परभणीमध्ये जी सूर्यवंशी झालेली आहे, या दोन्ही घटना.
त्या एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता याच क्रांती चौकातून सर्व धर्मीय सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. यामध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू असणार आहेत. माता भगिनी, मुलं, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. एक आदर्श आचारसंहिता आम्ही घालून दिलेली आहे. दोन स्टेज या मोर्चामध्ये असणार आहेत. ज्या ठिकाणून मोर्चा सुरुवात होईल क्रांती चौक या ठिकाणी एक स्टेज असणार आहे आणि ज्या ठिकाणी समारोप होणार आहे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमचं दुसरं स्टेज असणार आहे. स्टेजवर सर्व धर्माचे धर्मगुरू असून जे दोन पीडित कुटुंब आहेत, देशमुख आणि सूर्यवंशी, या दोन कुटुंबातील त्याचे नातेवाईक ते स्टेजवर असणार आहेत. दुसरं, राजकीय किंवा सामाजिक कोणी स्टेजवर असणार नाही. ज्यांना कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे ते खा आम्ही त्यांचं नाव पुकारू, ते खालून वर जातील, मनोगत व्यक्त केलं की पुन्हा खाली येतील, अशा प्रकारचं नियोजन असणार आहे. पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. पोलिसांनी आम्हाला मोर्चाची परवानगी असेल, मनपाने स्टेजची परवानगी असेल, सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केलेल्या आहेत. पोलीस परवानगी असेल, स्टेजची परवानगी असेल, दोन्ही क्षेत्राची परवानगी असेल, सर्व परवानगी आम्हाला डिपार्टमेंट दिलेले आहेत. सर्व कायदेशीर हा मोर्चा निघणार आहे, कायदा चौकटीत हा मोर्चा निघणार आहे. आणि विशेष म्हणजे हा मोर्चा मूक मोर्चा असणार आहे. कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी दांगोडा मोर्चामध्ये होणार नाही. जरी मोर्चा नाव जन आक्रोश मोर्चा असलं तरी जन आक्रोश काय असेल तो आम्ही स्टेजवर व्यक्त करणार आहोत. जे स्टेज असणार आहे समोरचं त्या ठिकाणी आक्रोश आम्ही व्यक्त करणार आहोत. अशा प्रकारे सर्व बाबी पूर्ण करून अतिशय नियोजनबद्ध, अतिशय व्यवस्थित हा मोर्चा निघणार आहे. मी सर्व समाज बांधवांना पुन्हा आवाहन करतो, आपण लाखो संख्येने या मोर्चा सामील व्हायचं आहे एवढं आवाहन करतो आणि आपण या मोर्चाला यावं.
वेळ वेळ किती आहे?
वेळ सकाळी दहा वाजता मोर्चा सुरू होईल या ठिकाणाहून. आणि पब्लिक जास्त असल्यामुळं मोबाईल टावर मोबाईल काम करत नाही, त्यामुळे आम्ही वॉकी टॉकीचं नियोजन केलेलं आहे. पोलीस यंत्रणा आम्ही वॉकी टॉकी देऊ, आमच्याकडे असतील पोलीस यंत्रणा आणि आम्ही समन्वय स्थानासाठी वॉकी टॉकी असणार आहे.
किती लोकांची अपेक्षा आहे?
एक लाख प्लस लोक राहतील.
इतके मोठे हा भाऊ, इतके मोठे ल- संख्याने तुम्ही मोर्चा काढताय, आंदोलन करता, तरी सुद्धा सरकार तुमच्या प्रश्नाला मार्ग नाही लावतो. काय याचं माग?
नाही, असं नाही, बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. वाल्मिक कराड याला मोक्का लावलेला आहे. पाच आरोपी अटक आहेत. फक्त आंधळे जर सोडला, आंधळे पण अटक होईल. हे बघ, शेवट पोलीस आहे, तो पाताळमध्ये बी गेला असेल तर पोलिसाला शोधून काढतील. आम्हाला आमच्या पोलिसावर विश्वास आहे.
विश्वास आहे.
हा.